सरकारी शाळेत तांदूळ चोरी व घरफोडी करणारे दोन अल्पवयीन ताब्यात. जत पोलीस ठाण्याच्या पथकाची कारवाई. कोसारी, तालुका जत या गावातील प्राथमिक शाळेत व हायस्कूलमध्ये व रंगा परशुराम सकट यांच्या घरी चोरी करणाऱ्या संशयित अल्पवयीन दोन तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अल्पवयीन तरुणांच्याकडून पोलिसांनी 66,260 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर चोरीची घटना 7 जून ते 11 जून या दरम्यान प्राथमिक शाळेत घडलेली होती. जत पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलिसांचे पथक पेट्रोलिंग करीत असताना पोलीस कॉन्स्टेबल विनोद सकटे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम बिरनाळ गावच्या हद्दीत असलेल्या एडके यांच्या शेतातील पडक्या खणीजवळ असलेल्या बंद पडक्या खोलीजवळ एक तरुण संशयास्पदरित्या घुटमळत आहे. त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक संशयित अल्पवयीन तरुण पोलिसांना मिळून आला. त्या तरुणाला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने कोसारी गावातील प्राथमिक शाळेत व हायस्कूलमध्ये व रंगा परशुराम सकट यांच्या घरी चोरी केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी पडक्या खोलीतील पत्र्याच्या खोलीमध्ये चोरीचे लपवून ठेवलेले साहित्य पोलिसांना मिळून आले आहे. जत पोलिसांच्या पथकाने तीन चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. याबाबतची फिर्याद सुरेश नामदेव सावंत, व्यवसाय शिक्षक, बनाळी, तालुका जत यांनी दिलेली होती. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सुनील साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Suraj Bijli, police head constable Arjun Gode, Vinod Sakate, Sagar Karande, Srinath Ekshinge यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.